Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आणि आपण आता नांदुरी गड पायथा तिथून या गडावर जाण्यासाठी प्रवेश केलेला आहे. आणि हा जर आपण बघतो आहोत हा टर्निंग पॉईंट आहे आणि हा महत्त्वाचा टर्निंग पॉईंट मानला जातो. या ठिकाणी अपघाताचं प्रमाण प्रवण क्षेत्र देखील आहे. त्याच अनुषंगाने कळवण आगाराच्या कळवण आगाराकडनं या ठिकाणी कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. आणि ते एकंदरीत तिकडनं खालून जर बस आल्या तर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कुठलाही अपघात होऊ नये या अनुषंगाने त्या ठिकाणी आपण बघितलं तर खालून ज्या बस येत आहे त्यांना इशारा करून आणि त्या ठिकाणी बसेसला थांबवलेल्या आहेत. वरतून ज्या खाली जाणाऱ्या बसेस आहेत त्यांना या ठिकाणी अशा पद्धतीने महामंडळाकडनं उपाययोजना करण्यात आलेल्या आहे. आणि आपण जर एक महत्त्वाचं बघितलं तर या ठिकाणी मिरर लावण्यात आलेला आहे. हा जो मिरर आहे तो कशा पद्धतीने काम करतो जेणेकरून या ठिकाणी खालून येणारी वाहनं आणि वरती जाणारी वाहनं यामध्ये पूर्णपणे स्पष्टता यावी या अनुषंगाने या ठिकाणी या मिररची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि कळवण आगाराचे जे कर्मचारी आहेत ते अहोरात्र या ठिकाणी आपला चोख बंदोबस्त या ठिकाणी पार पाडत आहेत. अजूनही देखील वरून येणाऱ्या ज्या बस आहेत त्या थांबवण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून खालून येणाऱ्या ज्या बसेस आहेत या टर्निंग पॉईंटवर कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही, अपघाताला निमंत्रण होणार नाही या अनुषंगाने या ठिकाणी उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने चोख उपाययोजना कळवण आगाराकडून या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. आता आपण ज्या पुढं घाट रस्त्यावर ज्या प्रशासनामार्फत ज्या सुरक्षेच्या जाळ्या या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत त्या कशा पद्धतीने लावण्यात आलेल्या आहेत त्याचा आपण आढावा घेणार आहोत. आणि आपण गडावरचा प्रवेश करत असताना निम्म्या घाट रस्त्यावर आपण पोहोचलो आहोत. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर गेल्या 3 तारखेच्या अगोदर या ठिकाणी हा घाट रस्ता प्रशासनामार्फत काही कालावधीसाठी काही दिवस बंद करण्यात आला होता. तो म्हणजेच ज्या ज्या आपण माझ्या पाठीमागं आणि या ठिकाणी ज्या जाळ्या बघतो आहोत या जाळ्या या ठिकाणी बसवण्याचं काम युद्धपातळीवर प्रशासनामार्फत चालू होतं. आणि याचं खास वैशिष्ट्य म्हणजे जे दगड असतात, जो खडक असतो तो निखळू नये आणि रस्त्यावर येऊन कुठल्याही प्रकारचा अपघात होऊ नये याचं कारण लक्षात घेता, ही बाब लक्षात घेता प्रशासनाने हे काम मार्गी लावलेलं आहे. आणि अजून देखील काही ठिकाणी काम केलं जाईल, परंतु या शारदीय नवरात्रोत्सवामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या ठिकाणी जे मुख्य पॉईंट जे आहेत जे या ठिकाणी प्रशासनामार्फत जाळ्यांचं काम करण्यात आलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर ह्याच त्या जाळ्या आहेत, पूर्ण हेवी मटेरियल वापरून कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी या ठिकाणी प्रशासनाने घेतलेली आहे. हा जो पूर्ण घाट रस्ता आहे बहुतेक ठिकाणी असे बॅरिकेटिंग वगैरे लावण्यात आलेले आहेत, जेणेकरून कुठलाही अनुचित प्रकार कुठल्याही वाहनाला होणार नाही याची पूर्णपणे खबरदारी या ठिकाणी प्रशासनाने घेतलेली आहे. या ठिकाणी आपण घाट रस्त्यावर जर बघितलं तर हा छत्री पॉईंट आहे आणि हा छत्री पॉईंट म्हणजे आपण या ठिकाणाहून हा पदचारी मार्ग आहे. काही भाविक देखील नवरात्र उत्सवामध्ये पायी प्रवास करून देवीच्या दर्शनासाठी पोहोचत असतात आणि त्याच अनुषंगाने आरोग्य विभागाने या छत्री पॉईंटवर एक ॲम्ब्युलन्स उभी केलेली आहे. आणि या ठिकाणी जे पायी प्रवास करून भाविक मंदिरात पोहोचतात त्यांना कुठल्याही प्रकारचा धोका पोहोचू नये, त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी या ठिकाणी आरोग्य विभागामार्फत एक ॲम्ब्युलन्स तैनात करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी 5 कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. नांदुरी प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत ही ॲम्ब्युलन्स या ठिकाणी बैरागी सर यांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. या ठिकाणी त्यांचं मेडिसन वगैरे जे साहित्य लागतं प्राथमिक स्वरूपात त्यांनी सर्व व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आरोग्य विभागाकडून अशा प्रकारच्या या नवरात्र उत्सवामध्ये प्रशासनाकडून पूर्णपणे उपाययोजना या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. हा जो टर्निंग पॉईंट आहे या ठिकाणी पोलिसांचा देखील बंदोबस्त असतो. काही महामंडळाचे देखील कर्मचारी या ठिकाणी असतात. आरोग्य विभागाचं असं उत्तमरित्या काम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.